वा, काय मस्त भाजी दिसते. ओळखा पाहू कसली. हे आहे ढेमसे. बघा, आमच्याकडे तर नाशिकमध्ये याला ढेमसेच म्हणतात, पण तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. पहा, एकदम स्वच्छ असे ढेमसे घेतले, एक पावशेरच आहे. त्याचे वरचे सगळे मी साल्ट काढून घेतलेले आहे, एकदम छान अगदी. आणि मध्ये त्याला कोरून घेतलेला आहे आणि त्यामधला जर कोवळा भाग जर निघत असेल तो मात्र आपल्याला घ्यायचा आहे, पण नुसत्या बिया निघत असेल तर ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता ह्या स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पहा, आता आपल्याला याच्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर मसाला तयार करण्यासाठी इथे मी अगदी दोन चमचे धने, दोन चमचे तीळ, एक चमचा खसखस घेतलेली आहे. त्याच्यानंतर बडीशेप घेतलेली आहे एक चमचा आणि अर्ध्यापेक्षा कमी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. बघा, हे एकदम असे एवढेच मसाले आपल्याला घ्यायचे, जास्त मसाल्याची देखील गरज नाही, कमी मसाल्यात देखील आपले हे होणार आहे. आता इथे तोपर्यंत आपल्याला गॅसवर एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, आता इथे मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं हिंग देखील आपल्याला घालून घ्यायचं आहे. हिंगाची फोडणी खूप छान लागते, मस्त वाटते, एकदम चविष्ट भाजी होते. आणि आता आपण जे हे ढेमसे आपल्याला जे करून ठेवले तयार आपण, ते यामध्ये आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे पुढे त्याला शिजायला वेळ लागणार नाही आणि एकदम छान आणि एकदम मस्त असे कोवळे ढेमसे घेतलेले आहे. आणि ही भाजी खूप सुंदर लागते, एकदा नक्की करून बघा. आणि खसखस तर अवश्य टाका यामध्ये. आता हे झाकून आपल्याला ठेवायचं आहे व्यवस्थित, पाच ते सात मिनिटं तरी आपल्याला हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जे हा मसाला घेतलेला आहे हा आपल्याला अजिबात भाजायचा वगैरे नाही, हा असाच्या असा आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अगदी थोडा त्याला अगदी भाजून घेतला तरी चालणार आहे, पण या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, म्हणजे वेळ पण कमी लागतो आणि भाजी पण इतकी छान आणि एकदम मस्तपैकी स्वादिष्ट भाजी आपली ही तयार होते. तर आता हे सगळं मी मिक्सरमध्ये एकदम छान असं बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत आता आपण इथे बघायचं आहे की आपले ढेमसे छान अगदी शिजले आहे की नाही ते बघायचे आहे. अगदी त्याला म्हणजे लाल लाल असे डाग पडतात थोडेफार आणि सुंदर होतात ते. पहा, एकदम मस्तपैकी. आता याला पुन्हा आपल्याला थोडंसं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. आता मी हे वाफ काढण्यासाठी ठेवणार आहे. पहा, छान अशी वाफ निघालेली आहे आणि मस्त आपले हे ढेमसे देखील असे झालेले आहे. खूप असे खूपच शिजवायचे नाही आहेत आपल्याला. बघा, आणि एक खूपच छोटा होता त्याच्यामुळे त्याचे थोडेसे तुकडे झालेले आहे, हरकत नाही. आता आपल्याला हे छान असे काढून घ्यायचे आहे. ते सगळे ढेमसे मी हे तेलामधून काढून घेत आहे. पहा, आता ह्या कढईमध्ये अजून थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे.
तेल घातल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि छान ती तडतडली की मग आपल्याला जिरं पण घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि इथे मी आता एक कांदा कट करून ठेवलेला होता मीडियम साईजचा, तो आपल्याला यामध्ये छान असा मस्त टाकून परतवून घ्यायचा आहे. तर मी तो कांदा परतवते आहे आणि वरतून थोडी कोथिंबीर देखील टाकून घेत आहे. असं एकदम छान अगदी मस्तपैकी छान हा कांदा परतवून घ्यायचा आहे आपल्याला कोथिंबीरीबरोबर. बघा अगदी कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये कांदा पटकन शिजायला पाहिजे म्हणून अगदी थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. ते इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि कांदा असा एकदम छान असा मस्त परतवून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम सुंदर आणि एकदम छान अशी भाजी होते. आता कांदा परततोय तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आता आपण जो मिक्सरमधून ग्राइंड केलेला जो मसाला आहे तो आपल्याला ह्या कांद्यामध्ये फ्राय केलेल्या कांद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे सगळ्याच्या सगळा आणि एकदम छान असा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे, कारण आपण हा कच्चाच ग्राइंड करून घेतलेला होता, त्याच्यामुळे हा कांद्याबरोबर एकदम छान असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा एकदम छान, अगदी खूप तेल पण नाही टाकायचं यामध्ये, तुम्ही पाहू शकता. अगदी पाच ते सात मिनिटात आपल्याला हे फ्राय होणार आहे. आता यामध्येच मी एक चमचा अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे आणि कोथिंबीरच्या ज्या काही काड्या घेतल्या होत्या त्याची पेस्ट करून ठेवलेली होती ती आपल्याला एक चमचाभर यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे छान अगदी मिक्स करून घेत आहे. वास खूप सुंदर सुटलेला आहे. पहा आता यामध्ये काही आपल्याला पावडरी मसाले घालून घ्यायचे आहे, जसं की मी इथे एक चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे इथे मी धनेपूड घालून घेतलेली आहे. त्यानंतर तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा आपल्याला इथे मसाला देखील घालून घ्यायचा आहे. तर मी हे सगळं व्यवस्थित घालून घेणार आहे. पहा याच्या आधी आपण आधी हिरव्या मिरच्यांचा ठेचा सुद्धा घातलेला आहे, म्हणजे अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट घातलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही ही भाजी तिखट बनवू शकता. आता हे सगळं काही व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला एकदम छान असा कोरडा झाला आहे, एकदम आपल्याला असाच पाहिजे आहे. आणि हा आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हा छान आपल्याला गार करून घ्यायचा आहे. तर पूर्ण मसाला मी, आणि हा मसाला तुम्ही इतर भाज्यांना देखील वापरू शकता. पहा एकदम छान झालेला आहे आणि एकदम मस्त वास सुटलेला आहे. आता आपले हे ढेमसे देखील गार झालेले आहे. आता हा मसाला आपल्याला थोडा थोडा करून ह्या ढेमसांमध्ये आपल्याला भरायचा आहे. पाहू शकता. पण नक्की मला कमेंट करून सांगा की आमच्या इकडे ढेमसे म्हणतात पण तुमच्या इथे काय म्हणतात ह्या भाजीला.
बघा आता अशा प्रकारे मी हे सगळे ढेमसे असे हे मसाल्याने भरून घेणार आहे. पहा आता यातला आपल्याला मसाला उरलेला आहे तो बाजूला ठेवायचा आहे आणि आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला हे जे भरलेले ढेमसे आहे हे आपल्याला छान असे मस्तपैकी शिजवून घ्यायचे आहे. मस्त असे परतवून घ्यायचे आहे. हा एक ढेमसा जो तुटलेला आहे तो आपल्याला आता एका मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच जो मसाला उरलेला आहे त्यातला थोडासा मसाला घ्यायचा आहे आणि हा ढेमसा जो आहे थोडासा जो तुटलेला होता तो देखील या मसाल्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर यामधला थोडासा मसाला मी घेणार आहे, बाकीचा ठेवणार आहे. तो बाकीचा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भाजीला वापरू शकता. आज जो उरलेला मसाला आहे हाच मी वापरून बटाट्याची देखील भाजी केलेली आहे, त्याचा देखील मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. बघा आता हे आणि ढेमशामधलं जे गर आहे ते जर तुम्ही काढताना ते अगदी कोवळं जर असेल तर ते देखील तुम्ही याबरोबर वाटलं तरी चालेल. बघा किती सुंदर हा मसाला आपला वाटून झालेला आहे. यामध्ये मात्र तुम्ही थोडंसं पाणी देखील घालून वाटू शकता, पण मला गरज पडली नाही म्हणून मी पाणी घातलेलं नाही. आता हा बाकीचा जो मसाला आहे तो आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता इथे बघायचं आहे आपले ढेमसे कितपत अगदी छान शिजलेले आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे शिजलेले आहे मसाल्यामध्ये. आता थोडे हे बाजूला करायचे आहे आणि जो आता आपण इतक्यात जो मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला आहे तो पूर्णच्या पूर्ण ह्या तेलामध्ये छान मस्तपैकी असा फ्राय करून घ्यायचा आहे. ढेमसे थोडे बाजूला सरकवून द्यायचे आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला त्या तेलामध्ये छान असा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. पहा आणि छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय झाला की ते ढेमसे आणि हा मसाला सगळं एकत्र करायचा आहे व्यवस्थित हलक्या हाताने. पहा आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. आणि शेजारी मी गॅसवर एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पहा हा थोडासा मसाला उरलेला होता, हा पण टाकून द्यायचा आहे. बघा एकदम छान मस्त झाले. आता हे गरम पाणी आहे तर आपल्याला टाकून घ्यायचं आहे, हळूहळू घालायचं आहे कारण भाजी पण गरम आहे आणि पाणी देखील खूप गरम आहे, तर अंगावर पाणी उडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे सांभाळूनच करायचं आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला चमचा हलवायचा आहे यामध्ये. बघा कलर किती सुंदर आलेला आहे, तरी पण खूप सुंदर आलेली आहे. आता हे एकदा वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा भाजी एकदम सुंदर शिजलेली आहे, कलर वगैरे टेक्स्चर वगैरे किती सुंदर आले तुम्ही पाहू शकता. आणि एकदम कोवळे ढेमसे आपले आहे हे आणि खूप सुंदर भाजी लागते ही. तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा. आपली भाजी झालेली आहे, यावर मी कोथिंबीर टाकून घेत आहे. पहा किती सुंदर भाजी झालेली आहे. आता चला तर मग एका बाउलमध्ये आपण ही सर्व करायला घेऊया. बघा किती सुंदर आणि खूप छान असं आता प्लेटिंग करते आहे मी. बघा खूप सुंदर अशी हॉटेलमध्ये सुद्धा बघायला मिळणार नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करा आणि केल्यानंतर मला नक्की कळवा, नक्की कमेंट करा. पहा अशा पद्धतीने बघा किती सुंदर भाजी झाली आहे ना, दिसायला पण खूप छान आणि दिसायलाच नाही तर चवीला पण अगदी सुंदर लागते ही. अगदी न खाणारे देखील खातील इतकी छान ही भाजी झालेली आहे. बघा एकदम मस्त झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला पहा एकदम छान, अगदी तुम्ही एकदा नक्की करून बघा. बाजारात पण एकदम ढेमसे खूप छान आलेले आहे. बघा कलर टेक्स्चर वगैरे खूप सुंदर आलेलं आहे याचं. नक्की करा आणि मला कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत खात राहा, मजेत राहा. चला तर मग धन्यवाद.